बघायला गेलं तर नाशिक मधल्या शर्यत जगात भारतात कुठंच होत नाही.
हम्म. बरोबर.
ते डोळे बघू शकता,
हे बघा डोळे.
हे सर्व बाहेरचे कबूतर आहे, आपल्या भारतात भेटते नाही.
फक्त माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही एक आपल्या विदगाव तर्फे नाही का एक टुर्नामेंट भरवा नाही का तुमच्या इथं हस्ते.
नाही.
अजून एकदम दिसायला पण खूपसूरत आणि उडायला पण चांगले. नमस्कार मित्रांनो, तर आपले समाधान भाऊ मग अड्ड्यावरती आलो होतो आपण. तर बा त्यांचे केअरटेकर आपले विलास शेठ, Zakiii शेठ आलेले. हे बा समाधान भाऊ, त्यांचे व्हिडिओ काढायची होती आपल्याला. खूप दिवसांनी चालू होतं पण आज त्यांना केलं आपण, आले ते स्वतः. त्यांच्या आपण कबुतरांचा शौक दाखवतो तुम्हाला. हे बघा कसं आपलं वातावरण इथलं बघा, पुरं मोकळं वातावरण आहे मस्तपैकी. आपला अड्डा आहे ना, ह्या बा इथं ही बिल्डिंग दिसते ना, ही बनती नवीन, तिच्याच पाठीमागं अड्डा आपला, म्हणजे जवळच आहे आपल्या अड्ड्यापासून एकदम. त्यांचे दाखवतो कबूतर कसे काय. नमस्कार मित्रांनो, तेव्हा समाधान आपल्याला दाखवता त्यांचे कबूतर. त्यांनी यावर्षीचे कबूतर आहे त्यांचे. कोणचे आणले हो तुम्ही आता नवीन?
नमस्ते. यावर्षी आपण आमचे कलकत्त्याचे मित्र उस्ताद लोन अक्रम पार्टी यांच्याकडनं टेडीमधले काही कबूतर आपण आणलेले करायला भेटेल.
हम्म हम्म हम्म.
ओरिजिनल टेडी मध्ये सर्व
हे बघा त्यांची आग बीग बघू शकता मित्रांनो कशी आहे. हे बघा एकदम प्रॉपर लाइनिंग वाले डोळे नाही का एकदम त्या. हे तिकडूनच तसेच रिंग पा मेन म्हटलं तर रिंग आहे त्यांची.
हे त्यांची हे त्यांची ओळख म्हणून त्यांची रिंग असते.
हम्म
हे पंचवीस नंबर पंचवीस नंबर टेडीमधलं आहे.
हम्म हा, बरोबर. आणि ही रिंग का आपण वरतून टाकू शकत, ही डायरेक्ट आपली लहानपणापासूनच असते ना, जन्मत रिंग असते नाही का, त्यांच्या पार्टीचं पण नाव आहे त्याच्यामध्ये.
ही जन्मता
दाखवता तुम्हाला एक एक करून.
मध्ये टेडीच्या पट्ट्यांमध्ये
हम्म. हे बघा मित्रांनो,
बघू शकता.
हे बघा डोळे बघा, जे म्हणतो ना लाल रिंग पाहिजे गर लाल काय म्हणतात त्यांना. हे बघा डोळे बघा कसे एकदम.
यात चॅम्पियन ब्रीडमध्ये
हम्म.
दहा पंचवीस
हे बघा चॅम्पियन ब्रीड मधले दहा पंचवीस.
दहा पंचवीस यात असं असतं का दहा नंबरी मादी किंवा नर, पंचवीस नंबरी मादी किंवा नर, त्यांच्या इकडे टुर्नामेंट मारलेल्यांमधले दहा पंचवीस जोड्याचा पट्टा आहे,
हम्म हम्म. हा त्यांच्यामधली हा त्या जोड्यांचे ते बच्चे काढले,
त्या जोड्यांचा पट्टा आहे.
म्हणजे दहा नंबर आणि पंचवीस नंबर मधल्यांचे जोडे लावते ते. हा त्यांचे बाकीचे कबूतर, हे जे मेन मेन कबूतर आहे.
यात निळा कम्मगर आहे, त्याचे डोळे बघू शकता.
हे बघा डोळे मस्त एकदम ओरिजिनल क्वालिटी मधले कबूतर आहे एकदम. याच्या पायात पण रिंग आहे बघा मित्रांनो.
याची रिंग थोडी घासावं लागेल.
पण त्याच्यावरती लिहिले, पण त्याला थोडंसं याच्यामुळे लागलं. हम्म काही नाही काही नाही, दिसून येते तरी पण. त्यामध्ये एकदम त्याच नावाची रिंग आहे. ओके, हा कोणचा आता?
सियालकोटी
सियालकोटी. हा मित्रांनो,
बघू शकता, राखाडी डोळे, हलके राखाडी डोळे, ओरिजिनल सियालकोटीमध्ये.
हम्म एकदम भारी, एकदम ओरिजिनल क्वालिटीचे. याला पण पायात रिंग आता.
मैनपुरी, मैनपुरीची रिंग आहे याच्या पायात. हे सर्व बाहेरचे कबूतर आहे, आपल्या भारतात भेटते नाही.
हे सगळे इम्पोर्ट केलेले आहे तुम्ही, म्हणजे
ओरिजिनल इम्पोर्ट केलेले सर्व बाहेरचे कबूतर.
हे सर्व इम्पोर्ट केलेले कबूतर आहे मित्रांनो.
हा जोडाच आहे मैनपुरी.
हम्म सगळे बाहेरचे आणलेले यांनी यावर्षी.
यात हसीना म्हणून एक तिकडे ब्रीड येतो, हसीना.
हम्म
डोळे बघू शकता.
हे बघा, एकदम मस्त
आणि यात
हसीना ब्रीड, म्हणजे ब्रीडचं नावच आहे का हसीना आहे त्या ब्रीडचं.
हसीनाची हसीना ब्रीड आहे तिकडे.
त्यांच्याकडे फेमस ब्रीड आहे ती नाही का, त्या ब्रीडला त्यांनी नाव दिलंय तसं.
इथे रिंग बघू शकता आपण, हसीना नावाची रिंग.
हम्म या बाई रिंग मध्ये हसीना नाव आहे बा, या बा हसीना नाव आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्या इकडे त्यांना सिल्वर गाजरे कासनी म्हणतात, पण तिकडे त्यांची फेमस आहे ती.
म्हणजे यात आपले सोळा कबूतर आहे जे टेडीमध्ये.
बाकी मग असेच दाखवून द्या बा. हम्म हम्म हे बघा मित्रांनो, हे सर्व त्यांनी आणलेले एकदम टॉप लाईनचे, सर्वांच्या पा पायांमध्ये रिंग आहे. ज्यांच्या कोण आणलेले ते मोठे असतात त्यांचे सर्व पायाची रिंग आहे. तेव्हा हिला वाजता दाखवणार आता बाकीचे कबूतर. हे त्यांचे जुने कबूतर आहे बघा, हे सगळे उडणारे कबूतर आहे त्यांचे. लाल सुरमा, तेव्हा नागा कलपट, हे सर्व त्यांचे प्रॉपर म्हणतो ना आपण गावठी कबूतर, ते उडणारे कबूतर आहे. तेव्हा मित्रांनो थोडं रात्र झाली त्याच्यामुळं असेच दाख करतो मी व्हिडिओ नाही का तयार, पण तुम्हाला एक दाखवून देतो कसे कबूतर आहे काही नाही. तेव्हा मित्रांनो कसा जोडा आहे मित्रांनो. बाबा पेटीची ठेवून बघा कशी त्यांची, एकदम परफेक्ट एकदम खाणं बनवली त्यांनी. या पुऱ्याचा सेटअप दाखवतो तुम्हाला. आता रात्रीच्या लाईटिंग आम्ही करतोय बाबा. पेट्या बघा एकदम सेफमध्ये बनवलेलं आहे. कबुतरांना बैठा एकदम प्रॉपर पाहिजे तेव्हाच कबूतर आपले चांगले उडतात.
जेवढं बच्चा आहे ना तेवढं बच्चा असताना ते आपल्याकडे आई बाप नव्हते, तेवढ्या बच्च्यावरती आपण मोठी केली आणि नेहमी टाइम वाढून येते.
हा हा अरे बापरे. हम्म म्हणजे एकदम यांची एकदम परफेक्ट खेळांमधली कबूतर यांचं. काजरी. की मग हे कबुतरांची बैठक कशी, कबूतर कसे ठेवले यांनी, शॉक एकदम भारी केलेला आहे एकदम नाही का. कबुतरांची बैठक जी पाहिल हे बघा.
तो दाखवतो का
त्यांचे गावरान कबूतर. तर एक एक करून तुम्हाला आता कबूतर दाखवतो, कारण की व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल त्याच्यामुळे नाही का. ज्यांचे ज्यांचे जे चांगले चांगले कबूतर आहे हे बघा मित्रांनो, कसे कबूतर आहे. त्यांना लोखंडे शिकरे आमच्याकडे होता नगड नडके शिकरे. या मित्रांनो, कसे कबूतर आहे सर्वांच्या खाली आता. नो त्यांचा बघा एकदम जुने कबूतर आहे नाही काय, डुबाज. डुबाजांचा खेळ आहे बघा कसा आहे जुना. मुखी डुबाज म्हणतो, इस्पिक डुबाज एकदम भारी आहे काल्याचे आणि एकदम उडत्या. भाऊ कशी उडत्या कबूतर काही?
खतरनाक.
या मित्रांनो डुबाज, इस्पिक डुबाज हा किती भारी बघा. शोपीस पण आहे आणि म्हणजे दिसायला खूपसूरत पण आहे आणि उडायला पण आहे. शोपीस नाही फक्त नाही का. अरे बापरे, काय पाहिजे अजून, एकदम दिसायला पण खूबसूरत आणि उडायला पण चांगले. खाली पण एक ह्या
हल्लीला पाहिजे.
हे बघा चिटवे कबूतर आहे त्यांचे.
बाकी डोळे
हा फेस्टिवलला नमूद पण होता आणि घटून पण आणलेला आहे समोरच्याचा. सातपूरवाल्यांसोबत जी शर्यत झाली होती त्याचा घटून आणलेला आहे. हे बघा आता. हा तो बाज.
काल्याचा लाल दाखवतो.
हे बघा हा कोणचा आहे?
घरचा आहे हो आपला जुना.
घरचा आहे. हे बघा जुना खेळांमधलाच यांचा हा. कबूतर कसे आहे हे मित्रांनो. हा हा कोणचा भाई?
काल लाल.
काल्याचा लेवा यांचा. हा पण जुना क खेळांमधला आहे. जुने कबूतर आहे नाही का, एकदम भेट बघायला पण भेटते नाही. हे बघा कसे काल्याचा लाल. हे बघा हे बघा चला, हे सर्व त्यांचे घरचेच कबूतर आहे बघा, म्हणजे जुने जुने बा दिसायला किती खुंखार कबूतर आहे. हे बघा यांचा. हे कोणचा आहे?
शिकरा.
शिकरा. त्याचे कबूतर आहे बघा मित्रांनो.
शरद मारेले होते.
शरद मारेल त्याला, छातीला कलर पण मारेल.
हात नको डालना भाई.
अरे गड्डर रे हो. तेव्हा जितेले कबूतर आहे बघा, याच्यात कलर लावले. तेव्हा लाल. हे बघा इलाहाबादी. हे बघा कसा. हा कोणचा आहे?
काल
काल्याकची डुबाज.
डुबत.
काल्याक डुबाज. डुबाजांचे खेळ चांगले यांच्याकडे नाही का.
नडगा गाजरा कसा आहे,
नमस्ते.
नमूद होता या वर्षी कबूतर.
ठीक है.
तुटली होती हो त्याची शर्यत.
मतलब ये अपना अपना बेटा.
तेव्हा मित्रांनो आपलं त्याची तुटली होती शर्यत, म्हणजे आपला बसला होता, समोरच्याचा आला नव्हता नाही का. हा नडका गाजरा. पब्लिक डग अशी बघून हे होतील. इधर से मारे आगे अंधार आ रहा इधर. हा यांचा काय कसा विषय आहे? काय रिझल्ट आहे का हो इथले सेट?
याचा दोन एक.
दोन दीड वाजेपर्यंत आहे म्हणजे टायमिंग चांगला.
कोणते घे आपले घर के खेलने का है क्या?
हे जे दाखवले डुबाजी आहे ना त्याच्यामधलेच नाही का.
इधर काय?
कलेक्शन बघा, शौर्य कबूतर बघा कसे यांचे. हे बघा कसे कसे शौर्यांचं कलेक्शन आहे पुरं ह्या पेटीमध्ये. बघा शिकरा, शिकराच बोलते ना इसको. ओके वरती पण एक भारी. मित्रांनो निले मोरे हे पण नमूद आहे बघा, कलर आहे बा यांना. यांचा कसा टायमिंग होता भाई, एक दीड नंतर. बघा मित्रांनो शौरा कसा आहे. हे सर्व उडील जिथेल कबूतर आहे. हे बघा, सगळ्यांना कलर लागेल बघा. हे बघा मित्रांनो हिला काय म्हणते भाई आता, लाल सुरमा,
लाल सुरू.
लाल सुरमा.
जैसे कि यहाँ पे
हे बघा मित्रांनो शौरा थोडा शौर्यांचं कलेक्शन बघा कसं आहे बघा, एकदम ओजी आहे.
इलाहाबादी भी है इसके अंदर.
इलाहाबादी पण आहे का? हे बघा इलाहाबादीचे. इलाहाबादीचा रिझल्ट कसा आहे इला शेट?
हे दोन अडीच दोन तीन.
अडीच दोन अडीच दोन. ते पण एवढं मोकळं वातावरणमध्ये एक वन साईड अड्डा यांचा नाही का, यांना साईडला सपोर्टला नाही तरी पण एवढे कबूतर त्यांची भारी उडत्या. मित्रांनो हे बघा गाजरा, याच्या किती शर्यती होईल काय?
कुठे माझी
याचा एक दोन होईल.
दोन होईल शर्यती यावरती. हा कोणचा आहे?
अंजिरा.
अंजिरा. हे बघा मित्रांनो सर्व उडेल कबूतरच ठेवले.
खालचं.
हा मित्रांनो तर समाधान तुम्हाला नाद कधीपासून लागला काय कबुतरांचा?
तसं बघायला गेलं तर लहानपणापासून, म्हणजे मी शाळेत होतो आठवी सातवी आठवीपासून माझ्याकडे कबूतर होते.
हम्म. हम्म.
दोन तीन वर्ष आपण शौक केला, नंतर दहावी आली आणि मग तोडला परीक्षा कॉलेज वगैरे या गोष्टींमुळं.
हम्म. हम्म.
मध्ये कामाची लाईन वगैरे सर्व सेट झाल्यानंतर आपण दोन वर्षानंतर पुन्हा थोडे आठ दहा पक्षी आणले.
हम्म. हम्म. हम्म.
आता कबुतरांचं म्हटलं तर थोडे आणले म्हणजे पूर्ण आपल्याला लागूनच जातो आणि हा नाद काय तुटणारातला नाही.
हम्म. हा ते बरोबर आहे, नाद पुरा लागून जातो लगेच मग. हम्म.
त्यानंतर याचे फायदे असे का आपल्याला जो रिकामा वेळ आहे आपण पक्ष्यांमध्ये देतो, दुसऱ्या वाईट संगतीकडे आपण जात नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
लोकांचा याच्याकडे बघण्याचा वेगळा दृष्टिकोन आहे, पण जे खरा शौक करता त्यांना माहिती यात काय.
हम्म.
बरोबर.
तसं पाहायला गेलं तर याच्यापासून आपला स्ट्रेस म्हणा किंवा आपण मुक्या जनावरांना आपल्याकडून दाणे पाणी सर्व होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. तर मित्रांनो हे बघा, त्यांचा लॉफ्ट परत तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, रात्रीचे व्हिडिओ काढतो त्याच्यामुळं एकदम भारी सेटअप केलेला आहे नाही का. जो म्हणतो ना एकदम शौकीन असतो त्यांच्यासारखा सेटअप एकदम त्यांचा. हे बघा कबुतरांची बैठक तुम्हाला दाखवली. परफेक्ट प्रॉ प्रॉपर क्लीन बिन करेल नाही का. खणं पण पाहून घ्या एकदम चांगले. आणि बच्चे पण मेन पाहून घ्या, बच्चांना स्वतः ते त्यांच्या हाताने आपण इंजेक्शन बिंजेक्शन त्यांनी बनवून औषध खाऊ घालत होते ते. तर मित्रांनो ते आपले आता हम्म, हम्म, हम्म.
आपल्याला समाजकार्याची आवड आहे, त्याचं निवडणुका हो ना हो ते नशिबाचा खेळ आहे.
हा, ते आता आपले होणारे भावी नगरसेवक आहे, आपल्याकडून पुरा सपोर्ट आहे. फक्त माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही एक आपल्या विदगावतर्फे नाही का एक टुर्नामेंट भरवा नाही का तुमच्या हस्ते, तुम्ही एक मार्गदर्शन द्या.
नक्की नक्की.
कारण कसं आता आपली इथं भरपूर शर्यती होत्या, टुर्नामेंट होत्या, पण त्या टुर्नामेंटला काही अर्थ नाही नाही का. एक म्हणतो ना जे प्रॉपर आता जे सचिन भाऊ आहे रे तुमचे ते मित्र आहे, परम मित्र, तसे भरवत्या ते, तसे तुम्ही आपले एक विदगाव झाले किंवा नाशिक रोडचे नाही का एक चांगलं आहे ज्यांनी तुम्ही एक मार्गदर्शन करा तुम्ही एक टुर्नामेंटसाठी.
सचिन भाऊ आमचे मित्र आहे, आमचे पार्टीचे अध्यक्ष पण आहे.
हम्म. हम्म.
सचिन भाऊ कबूतर प्रेम खूप आहे त्यांना आणि त्यांचं नाव पण मोठं आहे.
हम्म.
आणि लोकांमध्ये टुर्नामेंटच्या उद्देशाने आणखीन जागृती आणि आवड निर्माण व्हावी यासाठी आता त्यांनी टुर्नामेंट पण चालू केलेलं आहे.
हम्म. हा बरोबर आहे.
या उन्हाळ्यामध्ये त्यांनी पूर्ण नाशिक जिल्हा शहर आणि ग्रामीण यासाठी टुर्नामेंट ठेवलेला आहे.
हम्म. हम्म.
नक्कीच कबूतर प्रेमींनी त्यात सहभाग घ्यावा. आणि त्यात असं आहे का बक्षीसची लेवल पण आपली पुणे, मुंबई यासारखी ठेवण्यात येणार आहे.
हम्म.
बक्षीस अजून ठरलेलं नाही आहे, बक्षीस पण वाढवण्यात येणार आहे.
बक्षीसची म्हणजे लेवल जास्त आहे.
ते आता मी इथं रिव्हील करू शकत नाही, त्या <laughs> काही गोष्टी सस्पेन्स आहे, त्या गोष्टी काही सस्पेन्स आहे.
हा बरोबर आहे, बरोबर, काही नाही नाही तुम्हाला एक म्हणजे एक सांगताय असं बरोबर.
आणि दोन गट करणार आहे, नवीन अड्ड्यांसाठी, नवीन जे प्रेमी आहे त्यांच्यासाठी एक वेगळा आणि जुने जे आहे त्यांच्यासाठी वेगळा, दोन गटांमध्ये या शर्यती होणार आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण की कसं होतं का काही खूप मोठे कबूतरबाज आहे, त्यांच्याकडे बघून छोटे जे आहे छोटे कबूतरबाज, नवीन कबूतरबाज हे सहभागी घेत नाही, कारण की त्यांना असं वाटतं का मोठे जिंकणार, मग आपण का सहभागी घ्यावा.
हम्म. हम्म. हा बरोबर.
तर त्यासाठी त्यांनी दुसरा पण गट तयार केला आहे का छोट्या कबूतरबाजांनी पण त्यात सहभागी व्हावं.
हम्म.
नक्कीच आपले सचिन भाऊंशी संपर्क साधून आपण त्याच्यात सहभाग घ्यावा. या ठिकाणी आपले मित्र यश आणि Zakiii आपल्या लॉटला भेट द्यायला आले, त्यांचे खूप खूप आभार. त्यांच्या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. त्यांचे फॉलोअर्स वाढवा, कमेंट करा.
नक्कीच नक्कीच. हम्म.
तुमच्या कुठे शौक असेल तर त्यांना नक्की बोलवा. चांगल्या प्रकारे ते यूट्यूब चॅनल भरपूर दिवसापासून मी पण बघतो, मी पण फॉलोअर्स आहे, तुमचे व्हिडिओ आले की बघत राहतो आम्ही, इथं बसून बघत राहतो.
म्हणजे आपलं नाशिक रोडचं पण, हा तेच ना, नाशिक रोडचं आपल्याला नाव करायचं आहे. हा हा.
हा,
नाही आपला उद्देशच तो आहे की आपले सगळे नाशिक रोडचे जे कबूतर आहे त्यांना आपल्याला दाखवायचं आहे की आपले नाशिकचे पण कबूतर म्हणजे चांगले आहे नाही का उडण्याला बाकीचे.
आपले म्हणजे पहिले असं होतं का नाशिकमधनं मुंबईवाले कबूतर न्यायचे, आता कबूतर बाहेर नाही यायला लागले त्यांच्याकडे.
हम्म. हम्म. हम्म बरोबर.
नाही तर सर्वात जास्त आपले नाशिकमधलंच कबूतर मुंबईला जायचे. आता हे सोशल मीडिया आलं आणि यूट्यूब म्हणा किंवा व्यापारी वर्ग हा वाढल्यामुळं बाहेर फोटोवर कबूतर जातात.
हम्म. बरोबर.
तसं बघायला गेलं तर नाशिकमधल्या शर्यत जगात भारतात कुठंच होत नाही.
हम्म. हम्म. बरोबर, आपल्या पुरा प्रॉपर्स.
नाशिकमधल्या आपल्या शर्यत या बनपेटीच्या आहे, बाकी सर्व खिलाई पिलाई किंवा दाना पाणी करून शर्यती होतात.
हम्म.
आपल्या नाशिकमध्ये बंद अड्डा कुठल्याही काही प्रकारे खाल्या पिल्या देत दिला जात नाही.
हम्म.
आणि शर्यत वरतून अशी शर्यती होतात आपल्याकडे का कबुतराच्या बदले कबूतर जातं, पैसा पण जातो.
हम्म.
म्हणजे अशी शर्यत कुठंच होत नाही. भारतात तुम्ही कुठल्या कानाकोपऱ्यात गेले किंवा दुसऱ्या देशात पण बघितलं तर अशा प्रकारे शर्यत होत नाही.
बरोबर. हम्म.
हे खास आपलं नाशिकचं वैशिष्ट्यच म्हणावं लागेल.
बरोबर.
आपण नाशिकच्या बाहेर एक तालुका जरी सोडला तरी तिथे आपल्या सारख्या शर्यती होतील.
हम्म. नाही, बरोबर.
आणि एवढी मोठी शर्यत म्हणजे आता कबुतराच्या बदले कबूतर म्हणजे एक आपला एक नसल म्हणा किंवा एक चॅम्पियन गेल्यासारखंच होत.
हम्म. बरोबर, प्लेअर जातो आपला एक पुरा.
हो, यासाठी खूप मोठं मन पण लागतं का तो कबूतर आपण एवढा बनवून
हम्म. हा ना.
जीव बी देता ना आपला.
हा बनवून आपण तो कबूतर देणं यासाठी मोठं मन पण दाखवावं लागतं.
हम्म. हम्म. हलक्या गाजल्या काळीजवाल्यांचा शौक नाही हा, नाही का? जीवावरती कबूतर, ज्या जीवावरती दगड ठेवून आपल्याला ते कबूतर उडवावं लागतं आणि हारले ते हारले, जितले ते जितले म्हणून ते करावं लागतं. म्हणजे शौक आहे आपला तो, जीत हारता होणंच राहते. तर ठीक आहे, चालेल मित्रांनो, आपण भेटूया तुम्हाला परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, असेच नवीन एक बाजीगरसोबत, आपले समाधानसोबत
संडे होले ते.
धन्यवाद.
भेटलो आपण, बरं वाटलं. ओके, चला.